महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात एक मोठा राजकीय भूकंप झाला आहे. शिरीष चौधरी यांनी शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश करण्याच्या हालचालींना वेग आला आहे. शिरीष चौधरी यांच्या पक्षप्रवेशाच्या बातमीमुळे जळगावमधील भाजप आणि शिंदे गटातील शीतयुद्ध आता उघड झाले आहे. एका रात्रीत महायुतीच्या दारात येतो, पण त्याचे स्वागत करणारे महायुतीचे दोन प्रमुख घटक पक्ष म्हणजेच भाजप आणि शिंदे गट एकामेकांवर राजकीय गुद्दे मारू लागतात. हा राजकीय प्रवेश नसून महायुतीतील जागा वाटपाचा गृह कलह आहे, जो निवडणुकीपूर्वीच सत्ताधाऱ्यांच्या एकजुटीला सुरुंग लावत आहे. शिरीष चौधरींचा शिंदे गटातील प्रवेश हा तात्पुरता राजकीय विजय असला तरी स्थानिक भाजपचा असंतोष महायुतीच्या एक संघतेसाठी दीर्घकालीन धोका आहे. महाराष्ट्राचे राजकारण आता युती धर्म पाळण्याऐवजी आयाराम गयारामच्या स्वार्थी राजकारणाभोवती फिरत आहे. म्हणजे आगामी स्थानिक निवडणुकीत महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आवाहन उभे करणारा एक मोठा राजकीय पेच आहे. यातून कोणता मार्ग निघतो यावर जळगावची सत्ता समीकरणाची पुढची दिशा अवलंबून असेल. तुमचे काय मत या रीलवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा शॉर्ट्सकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.